बंडास बे भुजार नाग्या. याच्यासोबत नामदेव जानकर अंकले यांचा गुलबे आहे आणि गाडीवान सतीश अप्पा आहेत. दाजी पाटील कोल्हापूर आणि ह्याच्यासोबत चिंचणी शेठ यांचा बैजा, लंपी बैजा आहे. जयसिंग इमगर सोन्या, पोपट चौगुले हिवरे, गाडीवान सतीश अप्पा बगट. उजवीचा रमेश नाना बकासूर आणि डावीचा रमेश नाना सुलतान, घरची जोडणा बगट. संदीपदा पाटील कॅप्टन हरण्या. आणि ह्यो कुठला म्हटला मग अशी? नंदेश्वर वशा. सोनकेट शेठ बैजा आणि हा स्वतः स्वतः सोनकेट शेठ स्वतः, गाडीवान बंडामामा सिद्धेवाडी. तो डावीचा सोनू पारेकर सलगर पिस्तूल आणि उजवीचा डुबल सरकार भोल्या, गाडीवान सतीशप्पा. बरोबर, गाडीवान सतीशप्पा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्यासोबत आहे हिंद केसरी गाडीवान सतीशप्पा. तर आज त्यांनी सगळ्या गटात गाड्या केल्यात, तर कुठल्या कुठल्या गाड्या केल्यात पहिला त्यांना विचारूया. कुठल्या कुठल्या गाड्या केल्या पहिला?
दुसऱ्या चौशाला आपले आहे, आपलं एक आणि स्वतःच. हा, स्वतःच आणि खोतवाडीचं आहे.
कुठलं? कुठली ती बैल, कुठली कुठली?
ते अवधूत भैयाचं एक आहे आणि आपलं बिंद्री गणी एक आहे.
बेंद्री गाणे हा.
हा, आणि बगटाला हे बापू सरकार आणि सलगर एक आहे.
सलगर पिस्तूल.
आणि
जनरलला?
दुसरे एक बगटात आहे जयसिंग एमगर आणि होय.
दोन बगट केलेत? हा.
जयसिंग एमगर आणि पोपट चौगुले.
हा हा जयसिंग एमगर सोन्या आणि हिवरे, हा.
पोपट चौगुले, हा. हिवरे. आणि जनरलला बंडासबे आणि गुलब्या.
बंडास बेनी.
गुलब्या.
तर मित्रांनो, ब गटाला दोन गाड्या आहेत आणि ह्याला आपलं आदा दुसऱ्याला एक गाडी आणि जनरलला एक गाडी, अशा या गाड्या सतीश अप्पांनी केल्यात. तर हे नाव ह्या क्षेत्रात भरपूर जण आहे. तर तुमचा बैल लाल्या, लाल्याच काय?
हा, लाल्याच की.
तर लाल्या बैल त्यांचा हिंदी केसरी होता, त्याच्याबद्दल.
ड्रायव्हर झालो आम्ही.
हा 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 तर या क्षेत्रात तुम्ही आता किती वर्ष झालं कार्यरत आहे?
तरी आहे की 15 वर्ष आहे की.
15 वर्षे.
होय.
मग त्याच्या आधी म्हणजे वडिलांच्या पासून तुम्ही होता का?
होय. वडिलापासून नाही, वडील आधी पळवत होते.
स्वतः गाडीवान होते?
होय, वडिलाच्या पाठीमाग बसून आम्ही गाडीवान झालो.
हा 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 हा
वडील आधी पुढे आणत होते, आम्ही पाठीमाग बसत होतो पहिला.
मग स्वतः वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून आता सतीश अप्पा हिंद केसरी गाडीवान झालात. मध्ये तुमचा मोठा अपघात पण झालता.
होय, झालता की.
ती कुठल्या मैदानात?
दोन वेळा झालता. एकदा सिद्धेवाडीला झाला. सिद्धेवाडीला खाली गोट्यात पाय मोडलेला आणि परत लगेच एक महिन्याभरानं कोथळीला पाय मोडला, मांडीत मोडला.
मांडीत मोडला. मग त्यावेळी अनेक जण म्हणले की आता सतीश अप्पा काय ह्यात कवर म्हणजे कवर होतील, चालतं फिरत राहतील, पण गाडीत बसणार नाहीत.
होणार नाही. नाही, होय.
पण त्यांच्या जिद्दीनं त्यांनी परत गाडीत बसलेत आणि त्यांनी एक हिंदी केसरी आहे ती त्यांनी
1.25 वर्षांनी लगेच गाडीत बसलो.
1.25 वर्ष, पूर्ण 1.25 वर्ष.
बसून काढले.
बर बर चालतं. ही मित्रांनो सतीश अप्पांची छोटीशी मुलाखत होती, सविस्तर मुलाखत येईलच.
ठीक आहे.
धन्यवाद.
चालते चालते.
घालवाड सरपंच स्वतःची जोडणा. बैलांची नावं? छब्यान सोन्या. आणि हे गाडीवान विनायक भंडारे काय बघाटाला. ही कुठली कुठली हो? म्हैसाळ. आणि ह्यो समडोळी. ओ, ही कुठली कुठली बैल? ह्यो काळा जिरग्याळ सरपंच आणि ह्यो राजू गर्दी बाज. गाडीवान कोण आहे? संभाजी पाटील. संभादा कुन्नूर. संभा कुन्नूर नो का? हां हां. शिवाजी मेटकरी सांगोला राजा आणि यासोबत बुलेट छेबे आहे का नाही बोंद्रे सरकार. गाडीवान बंडाभाऊ खिलारे. बाबर शेठ पिंट्या उजवीचा आणि डावीचा सह्याद्री हॉटेल काय. बैलाचं नाव काय? सह्याद्री धाबा बादल. गाडीवान बंडा खिलारे. अर्ध दुसरा गट. टोपता त्या बंड्या आणि हे संकट काय कवटीपर्यंत वशा आणि गाडीवान शिवादादा. त्रिकूट त्रिकूट कॉम्बिनेशन. आलोय की उशीर. हा बाबर शेठ घरचा साज बैजा. ह्या जोडीने पण भरपूर धुमाकूळ घातलेला मोठ्या मोठ्या मैदानाला. स्प्लेंडरला जनरलला ही गाडी दुसरी आधी दुसरी कोंड नंबर झालती. पिंपरी फुले आणि एरंडोली कॅडबरी. गाडीवान सोनू बस्सी बरोबर. आणि ती कोंड कुठली आहे तो ही? हा, तर मित्रांनो तुम्हीच कमेंट करून सांगा, इथं मालक काय उपस्थित नाही आहेत. कुठली?
पाचगाव बंड्या.
पाचगाव मंड्या उजवीचा आणि त्यो
तो कारंडेवाडी.
करंडेवाडी. हां हां, गुलब्या.
सांगा नाव.
अक्षय शेठ भुजारण्या आणि बुमनाळे बंधू चिमण्या. ही गाडी जनरलला पळणार आहे. हो वॉन्टेड सुंदर्या संतोष गलांडे टेलर टेलर आहेत बघा, ही ब्रेकपेलची जुनी मालक. आणि ह्यो लोकरेवाडी कोणाचा? नितीन काय बरोबर. गाडीवान हां हां, बापूंचं नियोजन आहे काय? अवधूत डबल घरची जोडणा. गाडीवान सतीश अप्पा. ही पण किती आहे त्यांची आता? होय, अवधूत डबल ही महादेव नलवडे कोल्हापूर, कवलापूर, सॉरी कवलापूर पिस्टन 555. आणि ह्यो कुडनर उत्तम खांडेकर कुडनूर काय बरोबर. गाडीवान तुकाराम आहे होय. आदत दुसरा.
करगणी चिमण्या आणि स्टार वशा अंकले, गाडीवान तुकाराम मुलगी. ही कुठला? जिरग्या. जिरग्या सदाशिव पाटील. आणि त्यो खलाटी. हां हां, सरपंच. हे कुठला हो? हां, दानोळी काळ. आणि ह्यो राजापूर लक्ष. गाडीवान कोण आहे? सोनू काय? हां हां. बिसूर बैजा आणि यल्लाप्पा मोरडे, गाडीवान पिंटू कुन्नूर. बगटाला सुटणार आहे गाडी. अक्षय डुबले स्टार वशा आणि तासगाव नाव का? हां, तासगाव पकड्या, बबन नलवडी तासगाव. गाडीवान चिंचणी दादू. बगटात सुटणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो टाकळीवाडीला. 1,80,000चं मैदान आहे जनरलचं. तर त्या मैदानाला आता इथं दानवाडकाळ आणि बाळू कलुती यांचं कोण पळणार आहे. तर आता आपण मालकासनी विचारूया की भरपूर दिवस झालं बैल जसं 11 लाखाचं मैदान झालं त्यानंतर बैल बंदच होता, बरोबर का?
होय.
मग ते बैलाला नेमकं काय झालं होतं त्यावेळी?
नक्कीच जरा दुखापत झालं ते.
नक्की दुखापत झालती. मग तरी रिकवर व्हायला किती महिने घेतलं बैला?
6-7 महिने गेले.
6-7 महिने.
आता 2 महिन्यात रिकवर झालाय.
2 महिन्यात रिकवर झालाय काय? मग तरी रिकवर होऊन सकट भरपूर दिवस बंद ठेवलेला काय?
होय, एक दोन मैदान झाली.
2 मैदान झाली काय?
हा.
मग ती आता कुठली कुठली झाली मैदान?
बडची 31,000 एक झाली.
बडची 31,000.
हा, आणि यरगट्टी माळा.
51,000 का? 41,000.
हा, ती एक झाली.
आणि त्यावेळी पैरं कोणाकडचं होतं?
ते बडचीला ते आपलं किरण मेजर.
किरण मेजर पिंपळवाडी.
दोन्ही.
मुरकी छब्या काय?
मुरकी छब्या.
बरोबर, मुरकी छब्या. आणि गाडीवान त्यावेळी?
तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी होतं. त्याचप्रमाणे मित्रांनो, ह्या बैलाच्या एक ठराविक मैदान सांगायचं झालं तर कुठली सांगशील मोठी मैदान आहे? कारण सविस्तर मुलाखत घेऊ आपण.
बेनाडी 2 लाख बगट.
बेणाडी 2 लाख.
बगट आणि 11 लाख एकसंबा.
11 लाख एक संभा.
प्रथम क्रमांक.
तर मित्रांनो, बैल आता भरपूर दिवसातनं पट्ट्यावर आलाय. म्हणजे आता तिकडं 2 मैदान झाल्यात पण त्याची, पण ती खालतीकडच्या भागात झाल्यात. तर आता महाराष्ट्रात म्हणल्यावर पहिल्यांदाच पळणार मोठ्या मैदानाला.
होय,
तरी गाडी आता जनरलला पळणार का बगटाला?
जनरलला.
जनरलला. तर आता जनरलला साधारणपणे काय मित्रांनो 6 गाड्या नोंद आहेत. तर त्यामध्ये आता ही पण ही 6वी गाडी आहे, बरोबर का?
बरं.
तर आता बैलाबद्दल काय सांगशील तुम्ही?
काय मग?
म्हणजे काय वैशिष्ट्य, म्हणजे आता बैल कसं आहे नक्कीला म्हणा किंवा पळायला?
बैल मोठ्या रानाचा बैल आहे, दाटका पळवायला बैल चालतोय.
मोठ्या रानाचा बैल आहे का? दाट चालतोय.
चालतोय.
तरी बिना मेजॉरिटी बरोबर, मेजॉरिटी बैलाला चालत नाही, कमी जास्त करतोय.
बिना मेजॉरिटी पळतोय. पळतोय. काय बॅटरी बिटरी काय लागत नाही.
बॅटरी पण चालत नाही. तर मित्रांनो, बैल बिना मेजॉरिटी पळतोय आणि आजचं मैदान पण हे बरोबर बैलाला साजेसच आहे, कारण कोणत्याही प्रकारची मेजॉरिटी आणि ढकली बिकली किंवा बॅटरी सकट या मैदानाला होणार नाही, तशी कमिटीनं खबरदारी घेतल्यास. तर आता आपण बैलाला आणि मालकाला आपण शुभेच्छा देऊया आणि आपण ही मुलाखत थांबूया.
Thank you.
Helicopter आणि तांबडा हरण्या जोडणार आहे बघा. गणेश मैंद, गणेश मैंद भिलवडी बैजा आणि अनिल मगदुम भिलवडी हरण्या. गाडीवान कोण आहे समजो ना? परसू आगळगाव. हां हां.